लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता सुरू झाला आणि महत्त्वाचं म्हणजे छाननी प्रक्रिया जी आहे, छाननी प्रक्रिया छाननी ही छाननी प्रक्रिया पण जोरदार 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 सुरू झाली. आता ही छाननी प्रक्रिया जोरदार का सुरू झाली त्याचं कारण तुम्हाला सांगतो. भरपूर सरकारी बहिणी म्हणजे सरकारी काम करत असणाऱ्या बहिणी देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या, त्यामुळे हे संपूर्ण समोर आलं. हे समोर येताच आता त्यावरती पुन्हा कारवाई केली जात आहे आणि ज्या बहिणी आता सरकारी काम करत असतील आणि ते देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना अपात्र केलं जात आहे आणि संपूर्ण ही छानबीन चालू आहे, छाननी जोरदार सुरू आहे. त्या संदर्भात ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी येते. तर तुम्ही निकषात बसत असाल तरच तुम्हाला लाभ मिळेल, निकषाच्या बाहेर तुम्ही गेले असेल तर तुम्हाला लाभ भेटणार नाही, तुम्हाला अपात्र केलं जाईल. ओके, सर्वात मोठी बातमी होती.